बारावीच झाली.
आणि तर हे बघ हे बघ काय नाही हाय तसंच ते मला माहिती आहे.
हा.
ना बटाटा तिच्यासाठी बस झालं. Welcome to my channel.
My channel. कसे आहे तुम्ही?
कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना?
मस्त आहे ना?
Vidya's Lifestyle तुमचा स्वागत आहे.
Vidya's लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे.
अरे आज योगिनीच्या शाळेत डबा नाही आहे, तिला शेवपुरी शाळेत बनवायची आणि तेच ती खाणार आहे. तर ही गेलं तर खूप महिन्याने मी माझा ब्लॉग चालू करते. काय माहीत कंटाळा आलेला, मध्येच ब्रेक घेतलेला होता, पण मी आता ठरवलं आहे रोज डेली ब्लॉग करायचा. तर चला आता घरातले काम आहे बाकी, तेव्हा म्हणजे शाळेत जाणार ना तेव्हा माझे कामं चालू होईल. तर आधी हिची सर्वात पहिला आधी केस बांधून घेते, बाकीची मग तिची तयारी काय काय केली आहे, काय काय घेऊन जाणार आहे ते तुम्हाला दाखवते. ही योगिनी मॅडमचे झाले केस बांधून आहे ना. तर मॅडम येईलच आता, तिला सांगितलं मी पुरी आण करून, कारण चप्पटवाली पुरी लागते ना शेवपुरीमध्ये, ते आपल्याकडे नसेल आहे ना. चला हां, शेवपुरीची तयारी आम्ही करतोय. आता हे कोथिंबीर थोडीशी तिला हवे, म्हणजे मी बटाट्यामध्येच टाकणार आहे, कारण ती मग काली होईल परत आहे ना. पण असे बटाट्यामध्ये ह्याच्यामध्ये याच्यामध्ये टाकूया ना बटाटा, तिच्यासाठी बस झालं. बटाटा शिजून त्याच्यात कोथिंबीर ॲड केली. परत हे शेव मिनी बाहेर आणले, चण्याची डाळ आणि शेंगदाणे पण बाहेर आणले, शेव पा पुरीचा पण बाहेर आणले. दोन प्लेट त्या आरामात खाईल, त्यामुळे हे सर्व त्याच्यात मी एक टॅमॅटो आणि अर्धा कांदा दिलाय, कारण कांदा मी कापलेला ठेवू पण नाही शकत जास्त टाइम. चाट मसाला दिला तो थोडं परत सर्वात पहिला बटाटा टाकते मी ह्याच्यावर असा.
बटाटा टाकायचा. अजून टाक.
झाला.
आणि याच्यानंतर मी
टॅमॅटो.
विसरते आहे आणि त्याच्यात नेत्रा सांगते मला थोडंसं टॅमॅटो आणि कांदा, परत आपल्याला हे टाकायचं आहे.
कांदा.
आणि त्याच्यानंतर आपण टाकूया चला
कपडे घाल, बारावीच झाली.
आणि तर चला आता योगिनीचं जर टिफिन झालं आहे भरून, तेवढं तिला पाहिजे होतं शेवपुरीसाठी, तेवढं सर्व दिलं आहे तिला. आणि त्याच्यानंतर ती म्हणाली होती आम्हाला टोपी पण सांगितली आहे करून, तर टोपीसाठी ती आता आधीच बोललेली होती, पण आम्ही काय एवढं मनावर घेतलं नाही. आणि त्याच्यानंतर मम्मीने कार्ड पेपर मागवले, नेत्राला बोलली आणून दे. मग असं गोल आकार केलेला आणि मी बोलली इथे मधीच असं ना पॅक करून तिला असं सेपरेट पिन मारेल.
तर त्याच्यानंतर तिचं कसं हा नाही हा नाही चालू होता. नंतर तिने हर्षद बघितलं, टोपीच कॅन्सल केली आणि ती बोली नको करू. आणि मग त्यानंतर ती शाळेत गेली आणि मी मीला बोली शेवपुरी छानपैकी मस्त बनव. तर अशी झालं आहे माझं घर आवरून. मेन गोष्ट योगिनी मॅडम गेली आणि त्याच्यानंतर फटाफट घरातले कामं घेतले करून. म्हणजे कसं पसारा इथे तिथे असतोच, सोफ्यावरची चादर, घरातला कचरा, इथे तिथे सर्व सामान होता तो आधी उचलून घेतला. पण दहावीनंतर पोरं ना, पोरी पोरं काहीतरी कोर्स करतात ना. आमची नेत्रा दहा दहावीनंतर कॉपी आणि मध त्याचा कोर्स करते.
त्याला स्किन केअर बोलतात.
हो ते करते बघा. तिला सुट्ट्या पडल्यापासून ना तिने तेव्हा समजलं तिला की कॉपी आणि मध तोडून लावायचं, तर त्यापासून ती लावते, न चुकता लावते.
दोन दिवस नाही लावले टेंबरू खाल्ले ना.
हां, दोन दिवस नाही लावलेलं होतं तिला ना, ती लादी लागलेली आहे, ते टेंबरू टेंबरू का आलाय तिला, त्यामुळे तो लावला नाही.
मम्मी मुलेच लागले.
तर आज तिला बरं वाटतंय, त्यामुळे जेवण करायचं मन जरासुद्धा नाही आहे, कारण नेत्रा आणि मीच आहे जेवायला.
भात बनव, भाजी बनव.
तरी पण मला असं वाटतं की आता केलं म्हणजे संध्याकाळी थोडं मला आराम भेटेल, त्यामुळे मी आता करून घेते. पनीरची भाजी करते आणि चपात्या करायच्या. चपात्या करू ना मग काय कशावर खाणार,
नको. भात भात.
मला नाही पटत ते.
मला पटत.
तर बघूया आधी पनीरची भाजी तरी होऊन दे, मग मी चपात्या करेन. बाकी.
पनीरची भाजी तर झाली आणि नेत्राने नेत्राचा फेस धुवून घेतलाय. तर हे बघ हे बघ काय नाही, हाय तसंच आहे. लगेच काय असर होत नाही, पण तिला असं वाटतं लगेच ती गोरी म्हणजे मी बघा कशी झाले.
नाही, एक महिना झालं. हॅलो,
ठीक आहे, आता झाले सर्व, आता झालंय सर्व, आता काय काली गोरी करायचंय.
तू काली दिस.
तर इथे पनीरची भाजी झाली रेडी माझी. आणि इथे मी पीठ मळून घेतलंय. तर बघा आता, कारण योगिनी असते ना तर तिच्यासाठी फटाफट चपाती भाजी रेडी होते, पण ती डबा नाही घेऊन जाणार म्हणून आम्ही आता आरामात करतो. आणि वाजले अडीच वाजले घड्याळात. आता मी चपाती थोडा वेळ पीठ मळून ठेवले, त्यामुळे मी पाच मिनिट राहून दे, कारण मग नंतर छान चपात्या होतात, म्हणून पाच मिनिटासाठी तसंच ठेवले. आणि नेत्र आता नेत्राची कामं करते बघा कशी केली, कुठे गेली ती, हे बघा. हे जे काम आहे डेलीचे, पुसापुशी करायची, ओला कपडा घ्यायचा आणि हे कबाट, कपाटावरचे कसं काच असतं ना कपाटावर, त्याला पण धूळ बसलेली असते भरपूर, तर ती आता पुसून घेते. पण ती कशी पुसते ते बघा, एअरफोन लावून दाखवू का एअरफोन, हा बघा. ही पनीरची भाजी तर आता आम्ही जेवून घेतोय. हम्म. आणि हा भात आहे रात्रीचा, त्याच्यात मी असं कढईमध्ये फ्राय करून घेतले. तर चला या जेवायला, काय नाही दिसत. तर या जेवायला पनीरची भाजी, चपाती, रात्रीचा भात. पहिला आता मी खाऊन बघते अशी असं पनीरचा ठेवला.
हम्म.
हम्म. आणि ह्याच्याबरोबर खायचा कांदा. या मग पनीरची भाजी खायला. तर चला आता संध्याकाळचे वाजायला आले सव्वा सहा आणि योगिनी मॅडम पण आली आहे. नखरे चालू आहे. अ वासाने उठली आहे.
हा, वासाने उठली.
काय नाही नाटक करते.
हा, माहिती आहे मला.
आवाज ऐकला,
वडा वडापावच्या वासाने उठवतो तुला.
आवाज ऐकला आणि बोलते मी झोपते, टीव्ही बंद करीते, टीव्ही बरी मोठी ते बोलते
हा.
दोन वडापाव आहे.
माझा पप्पा वडापावच घेऊन येणार आहे म्हणून एवढा लेट होते, मला माहिती आहे.
हा.
योगिनी मॅडमने आणली आमच्यासाठी शाळेत बनवलेली शेवपुरी. तर जंगल नाही आहे, बरोबर आहे बघ. ओ मस्त आहे का, माझ्यापेक्षा चांगली बनवली तुम्ही, छानपैकी ग. आता खाऊन बघते, थांबा जरा.
बाप्पा बर.
बघा नरम झाले जरा, ओली झाले ते.
मस्त आले ग.
आणि तिने चटणी पण दिली.
हम्म.
हा.
खाली पडलेलं नाही ना काय बाबू?
नाही. का नाही
आणि तुझं उचललं आणि तुम्ही ताटात टाकला असं नाही ना केलं? हा.
नाही.
आणि मॅडमने आणलेली होती माझ्यासाठी शेवपुरी. माझ्यासाठी नाही, तिच्या दीदीसाठी पण आणलेली आणि पप्पासाठी पण आणलेली. आणि खूप सुंदर छान झालेली होती. तिच्या दीदीने नाही खाल्ली, कारण तिच्या दीदीला नाही आवडली, कारण ती खात होती वडापाव. तर मी आणि माझ्या मिस्टरांनी खाल्ली. तर आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. ते खूप महिन्यानंतर मी ब्लॉग बनवला आहे. प्लीज तुम्ही पुरा बघा आणि माझे ब्लॉग कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये पण सांगा. तर चला मग बाय बाय आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.